आपण पाहत आहात Satyadarshan News.
राष्ट्रवादीची बारामती येथे जनसन्मान रॅली माध्यमातून पंढरी मेळाव्यात सोलापूरचे शक्ती प्रदर्शन. लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रविवारी द चौदा जुलै रोजी बारामती येथे मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. रविवारी जनसन्मान रॅली ही आयोजित करण्यात आली आहे. या रॅलीत राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, नवनिर्वाचित राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार, खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यासह राज्यातील प्रमुख नेते सहभागी होणार आहेत. या मेळाव्याला सोलापुरातून प्रमुख नेते व मोठ्या संख्येने कार्यकर्ते जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वात बारामतीला रवाना झाले आहे. तसेच राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांसह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून सोलापुरातून बारामतीकडे रवाना झाले. या मेळाव्याच्या निमित्ताने जिल्हाध्यक्ष संतोष पवार व किसन जाधव यांचे शक्ती प्रदर्शन दिसून येत येत आहे.